मित्रांनो, आजचा आपला विषय आहे केस गळणे, टक्कल पडणे व केस पांढरे होणे. ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याची काय कारणे आहेत व त्याची काय उपाय आहेत हे पाहणार आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. डोक्यावरील केस गळून टक्कल पडणे ही एक प्रमुख समस्या असून त्यास ॲलोपेशिया असे म्हणतात. आपल्या डोक्यावर साधारणतः 1 लाखाच्या वर केस असतात. केस गळणे सामान्य बाब आहे. सर्वसाधारणपणे आपले दररोज 100 केस गळतात व नवे 100 केस उगवतात. टाळूच्या टोचेमध्ये हेअर फॉलिकल्स म्हणजेच ग्रंथी असतात, जे 3 टप्प्यांमध्ये कार्य करतात. पहिला टप्पा ॲनाजन, या टप्प्यात केसांची वाढ होते. दुसरा टप्पा असतो कॅटाजन, या टप्प्यात केसांची वाढ खुंटते. तिसरा टप्पा असतो टेलोजन, या टप्प्यात केस गळून नवीन केस निर्माण होणे चालू होते. एखाद्या व्यक्तीच्या केसाचे प्रकार व त्यांची स्थिती यावरून त्या व्यक्तीच्या आरोग्याची स्थिती समजते. टक्कलचे पण 2 प्रकार असतात. एक कायमचे टक्कल पडणे व दुसरा असतो तात्पुरते टक्कल पडणे. कायमचे टक्कल पडणे याची कारणं असतात संसर्ग, टाळूचा दाह किंवा शारीरिक जखम किंवा मानसिक धक्का असणे. या प्रकारात केसांची ग्रंथी गमावलेली असते, त्यामुळे केस परत येण्याची शक्यता कमी असते. तात्पुरते टक्कल पडणे याचे 2 प्रकार आहेत. स्थानिक म्हणजे ॲलोपेशिया एरियाटा आणि सार्वत्रिक म्हणजे अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया. स्थानिक म्हणजे ॲलोपेशिया एरियाटा, ह्याला अर्धवट टक्कल पडणे असेही म्हणतात. ही एक स्वयं रोग प्रतिकारक व्याधी आहे. बऱ्याचदा आपोआप पुन्हा केस येतात. आणि सार्वत्रिक म्हणजे अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया, ह्याला सामान्यतः टक्कल पडणे अथवा पुरुषांमध्ये आढळणारा टकलेपणा असे म्हणतात. Male pattern baldness. टक्कल पडण्याचे सर्वसामान्य कारण: पहिल्यांदा कपाळावरचे केस गळतात, मग माथ्यावरचे आणि शेवटी बाजूचे केस गळायला लागतात. टक्कल पडण्याचे अन्य कारणे आहेत पौष्टिक घटकांची कमतरता, जास्त ताप येऊन गेल्यावर, गर्भधारणेनंतर केस गळणे, तीव्र आजारपणानंतर, ताणामुळे, अनुवंशिकता, कर्करोगावरील औषधोपचारामुळे आणि हेअर डायमुळे. केस गळणे कमी करण्यासाठी उपाय: जास्तीत जास्त जीवनसत्वे व खनिजे असणारे आहार घ्या.
हिरवे पालेभाज्या व फळे जास्तीत जास्त आहारामध्ये समावेश करा. नियमित योग व व्यायाम करा. केसांना कलर करू नका. हेअर डाय वगैरे टाळावे. केस सारखे धुवू नयेत. केस जोरात विंचरू नयेत अथवा केसांना जोरात मालिश वगैरे करू नयेत. ताण येण्यासंबंधाची कारणे शोधावीत. केस गळतीमुळे मानसिक अस्वस्थता येऊ शकते. व्यक्तिमत्व विकासामध्ये अथवा व्यावसायिक कामगिरीवर याचा परिणाम होऊ शकतो. केस गळण्यामुळे उदासीनता येऊ शकते. केस गळती व टक्कल होणे हे थांबवण्यासाठी होमिओपॅथीमध्ये लायकोपोडियम, फॉस्फरस, ॲसिड फॉस आणि सेलेनियम हे खूप छान औषधं आहेत. ही औषधं घेतल्याने तुमचे केस झळायचे पण थांबू शकतात आणि केस पांढरे व्हायचे पण थांबू शकतात. जर तुमचा खूप जास्त टक्कल पडलेला आहे तर केसांची झडती लगेच थांबवण्यासाठी हेअर बिल्ड सोल्युशन तुम्ही सध्या वापरू शकता. हेअर बिल्ड सोल्युशन आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा केसांच्या जडमध्ये लावायचा असतो. त्याच्याने केसांची ग्रोथ पण होते आणि केस झडायचे पण तुमचे थांबतात. त्याचप्रमाणे नवयुगचं मेडिकेटेड हेअर ऑइल आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा जर केसांमध्ये लावलास तर केसांची छान वाढ होते. होमिओपॅथिक औषध ट्रायकोड्रॉप्स 10 ते 15 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसातून 3 वेळा हे तुम्ही जर घेतलंस तर तुमच्या केसांची झड लवकर कमी होते व केस वाढायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे बायोपिक टॅबलेट सकाळ संध्याकाळ असं 2 वेळा जर घेतल्याने तुमच्या केसांची वाढ होण्यासाठी मदत होते. त्याच्यामध्ये मिनरल्स, विटामिन आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते केसांच्या वाढीमध्ये आपल्याला मदत करते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.